नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय उत्तरांसह इयत्ता नववी, विषय भूगोल, पाठ दहावा, nagrikaran भाग दोन. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक ते चार आपण भाग एक मध्ये पाहिलात आणि प्रश्न क्रमांक पाच खालील तक्ता पूर्ण करा पासून या भागात पाहणार आहोत. सुरुवातीला nagrikaran प्रक्रिया आणि त्याचे परिणाम. एक, झोपडपट्ट्यांची निर्मिती. परिणाम काय झाला? अनधिकृत निवासस्थाने आणि अपुऱ्या सोयी सुविधा. दोन, स्थलांतर. उच्च राहणीमानाच्या आकर्षणामुळे लोकसंख्या वाढली. स्थलांतर अल्पकाळातील तसेच कायम स्वरूपाचे असते. तीन, प्रदूषण. नागरी जीवनावर विपरीत परिणाम. शहरांचा वाढता विकास, सोयी सुविधांचा तुटवडा तसेच नियमांच्या उल्लंघनामुळे वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण व जलप्रदूषणात वाढ होते. चार, रोजगार निर्मिती. नोकरीच्या संधी निर्माण झाल्या, सुखसुविधांमध्ये वाढ झाली. पाच, ग्रामीण ते शहर बदल. पाच, वाहतूक, संदेशवहन, शिक्षण, वैद्यकीय तसेच अग्निशमन दल सारख्या सोयीसुविधा विकसित होतात. प्रवासातील सुलभतेमुळे मालवाहतूक, बाजारपेठ, व्यापार इत्यादींमध्ये काय होते? वाढ होते. प्रश्न सहा, स्पष्ट करा. एक, शहरांची वाढ विशिष्ट पद्धतीने झालेली आढळते. एक, आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत देशाच्या ग्रामीण भागात कारखाने, गिरण्या, ऊर्जा प्रकल्प, बहुउद्देशीय प्रकल्प सुरू झाले. दोन, आजूबाजूच्या प्रदेशातील लोक या गावांमध्ये कामासाठी येऊ लागल्याने गावाच्या लोकसंख्येत वाढ झाली. तीन, शहरांचा क्षेत्रीय विस्तार झाल्याने शहरांच्या बाह्यवर्ती भागात उपनगरे विकसित झाली. चार, लोकांना विविध सेवा उपलब्ध करून देण्यासाठी सेवा व्यवसाय विकसित झाला. पाच, ग्रामपंचायतीची जागा नगर परिषदेने, नगर परिषदांची जागा नगरपालिकांनी आणि त्यांच्या जागी महानगरपालिका उदयास आल्या. सहा, अशा पद्धतीने लहान गावांचे महानगरात रूपांतर या स्वरूपात शहरांची वाढ होत गेल्याने मुंबई शहर निर्माण झाले. हे त्याचे उत्कृष्ट उदाहरण.
तुमच्या कल्पनेतील सुनियोजित नगर. एक, चंदीगड, नवी मुंबई, नवी दिल्ली इत्यादी शहरांचा विकास सुनियोजित पद्धतीने करण्यात आला होता. दोन, अशा शहरात निवासी क्षेत्र, मध्यवर्ती बाजार क्षेत्र, शैक्षणिक, आरोग्य संस्था इत्यादींसाठी विशिष्ट भूक्षेत्र राखीव ठेवले जाते. तीन, भविष्यकालीन गरजा लक्षात घेऊन विविध नागरी सोयीसुविधांची आखणी नगर नियोजनात करण्यात येते. चार, अलीकडच्या काळात मोठ्या शहरांचा सुनियोजित पद्धतीने विकास करण्यासाठी स्मार्ट सिटी योजना आकाराला आली. पाच, अशा सुनियोजित शहरात प्रत्येक कुटुंबाच्या निवास, शिक्षण, आरोग्य, मनोरंजन, वाहतूक व्यवस्था इत्यादींची पूर्तता केली जाईल. तीन, औद्योगिकरणामुळे शहरांचा विकास घडून येतो. एक, औद्योगिकरण नागरीकरणाला पोषक असते. दोन, औद्योगिकरणामुळे त्या प्रदेशाचा विकास वेगाने होतो. मूळची कोळ्यांची वस्ती असलेली अनेक गावे औद्योगिकरण व नागरीकरणामुळे मुंबई महानगरात समाविष्ट झाली. तीन, औद्योगिकरणामुळे रोजगाराची उपलब्धता वाढते आणि बेरोजगारी कमी होते. चार, औद्योगिकरणामुळे मुंबई भारतातील सर्वात श्रीमंत महानगर आणि देशाची आर्थिक राजधानी बनली आहे. पाच, औद्योगिकरणामुळे देशाच्या आर्थिक विकासाला गती मिळते. प्रदूषण एक समस्या. एक, प्रदूषण ज्याला आपण पोल्युशन म्हणतो, या संकल्पनेचा उद्गम इंग्रजी भाषेतील टू पोल्यूट या शब्दांपासून झाला आहे. टू पोल्यूट याचा अर्थ दूषित करणे आणि जे घटक वातावरण दूषित करतात त्यांना प्रदूषके असे म्हणतात. तीन, ही प्रदूषके जमीन, पाणी आणि हवेत मिसळल्याने भूप्रदूषण, जलप्रदूषण आणि वायू प्रदूषण उद्भवते. चार, या प्रदूषणाचा आपले परिसर आणि आरोग्य यावर प्रतिकूल परिणाम होत असतो. पाच, शहरी भागात प्रदूषणाचे प्रमाण अधिक असते, म्हणून प्रदूषण ही नागरीकरणापासून उद्भवलेली समस्या आहे असे म्हणतात. सहा, प्रदूषण नियंत्रणासाठी सरकारने विविध कायदे केले आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यावर उपाययोजना करण्यासाठी सामंजस्य करार करण्यात आले आहेत. आपणही व्यक्तिगत पातळीवर प्रदूषण उद्भवू नये यासाठी स्वच्छ भारत अभियानासारख्या उपक्रमात सक्रियरित्या सहभागी होणे अपेक्षित आहे.
पाच, स्वच्छ भारत अभियान. एक, सन दोन हजार सोळा मध्ये भारत सरकारने स्वच्छ भारत अभियान हा उपक्रम हाती घेतला. दोन, एक कदम स्वच्छता की ओर हे या कार्यक्रमाचे बोधवाक्य आहे. तीन, सार्वजनिक व खाजगी शौचालयांच्या प्रसाराद्वारा खुल्यावर शौचाला जाणे या रूढ पद्धतीला आळा घालण्याचा विशेष प्रयत्न करण्यात आला आहे. चार, गाव हागणदारी मुक्त व्हावे यासाठी ग्रामपंचायतींना विशेष अनुदान दिले जाते. पाच, त्यासाठी लागणारा निधी स्वच्छ भारत शुल्कद्वारा उभारण्यात येतो. शेवटचा प्रश्न घेत आहोत. खालील छायाचित्रातील नागरीकरणाच्या समस्यांवर उपाय सुचवा. एक एक पाहत आहोत आपण, पॉज करून व्यवस्थित लिहून घ्या. एक, वायू प्रदूषणाच्या समस्येवर उपाय. पहा, हे त्याचं चित्र व्यवस्थित पॉज करून किंवा स्क्रीनशॉट घेऊन आपण छान स्वच्छ अक्षरात लिहून घ्या. दोन, ध्वनी प्रदूषणाच्या समस्येवरील उपाय. हे तीन व्यवस्थित उपाय आहेत. हे त्याचं चित्र. तीन, कचऱ्याचे ढीग या समस्येचे नियंत्रण करण्यासाठी पुढील उपाय योजता येते. एक, दोन, तीन, चार. हे त्याचं चित्र व्यवस्थित आपण सुंदर अक्षरात लिहू. जलप्रदूषण समस्येवर उपाय. जलप्रदूषण. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा पाठ संपतो. याच पद्धतीचे स्वाध्याय तुम्हाला इतिहासाचे, राज्यशास्त्राच्या पाठांचे पण पाहायला मिळते. आमचा पाठ, आमची मेहनत जर आपल्याला आवडली असेल आणि अजून जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर मात्र नक्की करा. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ पाठांसह. धन्यवाद.